आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. जळगावजवळ भीषण अपघात, अज्ञात ट्रकने दुचाकी स्वाराला चिरडले. महेंद्र बोंडे असं मयत तरुणाचं नाव. नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयात आक्रोश. जळगावजवळील खेडी फाट्यावर झालेल्या भीषण अपघातात महेंद्र बोंडे या अडतीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज सकाळी भुसावळहून जळगावकडे येत असताना अज्ञात ट्रकने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर महेंद्र ट्रकच्या खाली आल्याने डोक्यावरून ट्रकचं चाक गेल्यामुळे महेंद्रचा जागीच मृत्यू झाला. महेंद्र दोन बहिणींचा एकुलता एक भाऊ होता. महेंद्रचा मृतदेह बघताच जिल्हा रुग्णालयात महेंद्रच्या बहिणींसह नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून M I D C police त्याचा शोध घेत आहेत. जिल्हा जळगाव प्रतिनिधी संतोष गर्दे.